सर्वप्रथम सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेअंतर्गत जे शासनाने दीड हजार रुपयासाठी जी योजना सुरू करण्यात आलेली आहे, ती लाडक्या बहिणीसाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि योजनेच्या अखत्यारीतच, योजनेच्या संबंधितच सी एम जे वृद्धासाठी जी योजना आहे Mukhymantri Vayoshri Yojana दोन हजार चोवीस, ज्येष्ठ नागरिकांना मित्रांनो तीन हजार रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी योजना जी आहे एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत लागू असणार आहे आणि जी वयोश्री योजना आहे जी मित्रांनो पासष्ट वर्षाच्या वरती ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना लागू होणार आहे आणि यांना जे आहे मित्रांनो तीन हजार रुपये मिळणार आहेत. तर त्या त्याच्या प्रमुख अटी काय असणार आहेत, त्याला कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत आणि त्यांना कोणकोणत्या अटी आणि पात्रता काय आहेत, या सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चला आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओला या ठिकाणी आपल्याला सुरू करायचं आहे. मुख्यमंत्रीला माझी लाडकी योजनेअंतर्गत ज्या काय निकष, ज्या काय पात्रता होत्या ते शासनाने थोड्याफार प्रमाणात शिथिल करण्यात आलेले आहे. ज्यांच्या आईचे कधी रहिवाशीचं गरज पडले नाही, त्यांच्या आईचे कधी टीसीचं कधी शाळेत न गेल्यामुळे, पहिल्या काळामध्ये शाळेत न गेल्यामुळे त्यांना टीसी मिळत नव्हते, त्यांना उत्पन्नाचं प्रमाणपत्र मिळत नव्हतं. अशा वेळी विरोधकांनी मुद्दा उचलून जनतेचे प्रश्न लक्षात घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तीन चार डॉक्युमेंट्स कमी केले आणि आता जे आहे त्याच्या जागी पंधरा वर्षाखालील पंधरा वर्षाखालील जी शिधापत्रिका असो किंवा मतदान कार्ड असो हे त्यांना लागू केले केले आहे. आणि त्याच्याच धर्तीवर मित्रांनो आता सी एम वयोश्री योजना लॉन्च करण्यात आलेली आहे. सी एम वयोश्री योजना जी आहे महाराष्ट्रातील जे वयोवृद्ध आजी आजोबा असतील त्यांना या योजनेचा मुख्य लाभ होणार आहे. या योजनेसाठी मित्रांनो जे काय आहे Mukhymantri Vayoshri Yojana जी लॉन्च करण्यात आलेली आहे त्याला प्रमुख तीन तीन हजार रुपये महिन्याला भेटणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता की त्याच्या प्रमुख जे अटी आहेत, राज्यातील पासष्ट वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान पुरत्व येणाऱ्या अपंगत्व असो, अशक्त असो, अपंगत्व असो, अशक्तपणा असो यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात Mukhymantri Vayoshri Yojana जी आहे लॉन्च करण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की या मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात आलेली आहे. योजनेचे ध्येय उद्दिष्ट जे आहे पासष्ट वर्ष प्लस ज्या आजोबा आजी आजोबाचे असतील त्यांना या योजनेचा प्रमुख लाभ भेटणार आहे. तुम्ही पाहू शकता, हे योगोपचार त्यांचा व्हावे, त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित राहण्यासाठी त्यांना एक वेळी एकरकमी तीन हजार रुपये पात्र लाभार्थ्याच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे डीबीटी प्रणालीद्वारे त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. तर योजनेचे स्वरूप जे आहे, सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध जे आहे लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने उपकरणे खरेदी करता देण्यात येणार आहे. त्यामध्ये काय काय देण्यात येणार आहे त्यांना, त्यामध्ये पाहू शकता त्यांना चष्मा देण्यात येणार आहे, श्रवण यंत्र म्हणजे त्यांना ऐकण्याचं यंत्र देण्यात येणार आहे, ट्रायपॉड स्किल चेअर देणार आहे त्यांना बसण्यासाठी, फोल्डिंग वॉकर देण्यात आहे, कमोड खुर्ची, नी बेस, लंबर बेल्ट आणि सर्वायकल कॉलर देण्यात इत्यादी गोष्टी या योजनेअंतर्गत आपल्या आजी आजोबांना भेटण्यात येणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता की केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योगोपचार केंद्र असतील, मनोस्वास्थ्य केंद्र असेल, मनशक्ती केंद्र असेल, प्रशिक्षण केंद्र या यामध्ये त्यांना सहभागी होता येणार आहे. निधी वितरण अर्थसहाय्य अर्थसहाय्य जे आहे राज्य शासनातर्फे शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. थेट लाभार्थी वितरण डीबीटीद्वारे तीन हजार रुपयेच्या मर्यादित निधी वितरित करण्यात येणार आहे. शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. अशा पद्धतीनं त्यांना जे आणखी सुविधा जी आहे, उपकेंद्र असो, आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्र असो, उपजिल्हा रुग्णालय असो, यांच्या जाळे यंत्रणेचे जाळे जे आहे कानाकोपऱ्यात पसरलेले आहे आणि त्यांच्याद्वारे त्यांना आणखी त्यांचे उपचार करण्यासाठी त्यांना त्यांचे उपचार करण्यासाठी त्या लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता की तपासणी, प्रवास, अल्पोहार, कार्यालयीन खर्च हे दस्ताऐवज हाताळणे, कागदपत्रे त्यांना थेट डीबीटीद्वारे वितरण करण्यात येणार आहे. आणि लाभ प्रमाणपत्र करिता प्रति लाभार्थ्यांना दोनशे रुपये अंदाजित खर्च येणार आहे. तर योजनेची अंमलबजावणी आहे मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी लेक योजनेअंतर्गत याच्याप्रमाणेच त्यांची अंमलबजावणी होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये यंत्रणा राज्य नोडल एजन्सी आहे, त्यामध्ये प्रस्तुत योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड निवड करणे असो, लाभार्थ्याकडून आवश्यक कागदपत्राची तपासणी असो, या प्रमुख बाबी असणार आहेत. लाभार्थ्याचे पात्रतेचे निकष काय काय असणार आहे ते आपण पाहू शकतो. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या ज्येष्ठ नागरिकांना एकतीस बारा दोन हजार तेरा अखेरपर्यंत त्यांना पासष्ट वर्ष पूर्ण असली पाहिजे.
असे नागरिक पात्र समजण्यात येणार आहेत. आणि ज्या व्यक्तीचे पासष्ट वर्षे आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तीचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे आहे किंवा आधार कार्डासाठी अर्ज केलेला असावा. आधार नोंदणीसाठी पावती आवश्यक असणं आहे. लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळख दस्तऐवज असतील तर ओळख पटवण्यासाठी त्यांच्याकडे कोणताही एक पुरावा असणं अपेक्षित आहे असं सांगत आहे. दोन नंबरची जी अट आहे, त्यांच्याकडे जिल्हा प्राधिकरणाकडून जे मिळालेलं बी पी एल रेशन कार्ड किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य क्रमांक क्रमांतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत मिळालेलं प्रमाणपत्र या दोन्हीपैकी एक असणं गरजेचं आहे. तीन नंबरची अट जी आहे, उत्पन्न मर्यादा जी आहे वयोवृद्धांचं दोन लाखाच्या आत असणं आवश्यक आहे, तरच त्यांना या योजनेचा प्रमुख लाभ घेता येणार आहे. आणि लाभार्थ्याने जस असे असल्यास स्वयं घोषणापत्र सादर करणं आवश्यक असणार आहे. चार नंबरची प्रमुख अट जी आहे, सदर व्यक्तीने मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था असो किंवा सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून उपकरण विना विनामूल्य प्राप्त केलेले नसावे. चार नंबरची प्रमुख अट आहे. पाच नंबरची प्रमुख अट जी आहे, पात्र लाभार्थ्याच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बँकेत तीन हजार रुपये थेट वितरण प्रणालीच्या द्वारे वितरण केले जाणार आहे. सहा नंबरची प्रमुख जे आहे, निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या संख्येपैकी तीस टक्के महिला असणार आहेत. आणि या योजनेसाठी मित्रांनो प्रमुख जे आहे आवश्यक कागदपत्रे आपण पाहू शकतो, त्यामध्ये आधार कार्ड, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, दोन नंबर बँकेचे झेरॉक्स, तीन नंबर पासपोर्ट आपल्याला फोटो असणं आवश्यक आहे. चार नंबर मित्रांनो आपल्याला स्वयं घोषणापत्र लिहून द्यायचं आहे. आणि पाच नंबर जे आहे, शासनानं ओळखपत्र पटवण्यासाठी कोणतंही कागदपत्र आपल्याला द्यायचं आहे. तर मित्रांनो आपल्याला पाहणं गरजेचं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेअंतर्गत जे काही शासनाने ॲप लॉन्च केलं ॲप लॉन्च केलं त्याचप्रमाणे वयोवृद्ध वृद्धासाठी कोणता ॲप लॉन्च करण्यात येत आहे का ते आपल्याला पाहणं गरजेचं आहे. ते इथं सांगण्यात येत आहे की
या ठिकाणी सांगण्यात येत आहे की राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर सादर योजनेचे नवीन स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून विकसित करण्यात येणार आहे. तर आपण समोर पाहू निघते काय ते ॲप आणि नंतरच आपण ॲपद्वारे फॉर्म फिलअप करू. तर पाहू शकता, योजनेबद्दल जागरूकता निर्माण करणे शासनाचे उद्दिष्ट आहे.
नियंत्रण आणि मूल्यमापन कशाद्वारे केल्या जाऊ शकते? यामध्ये आयुक्त असेल, समाज कल्याण पुणे असेल, यामध्ये याचं मूल्यमापन व नियंत्रण होणार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून अर्ज प्रक्रिया, छाननी, वितरण पद्धत, अंमलबजावणी एज एजन्सीद्वारे हे होणार आहे. आणि भेट व लाभ त्यांचा खर्च मित्रांनो, आता वयोश्री योजनेला तीन हजार रुपये प्रति महिना भेटणार आहे. मुख्यमंत्री माझी ल योजनेअंतर्गत जे लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देत आहेत, तर आपल्या आजी आजोबांना तीन हजार रुपये देत आहेत. तर तुम्ही पाहू शकता, एक आनंदाची शासनाची बातमी आहे. मार्गदर्शन तत्वे पाहू शकता, याची जी आहे सहाय्यक प्रदान करण्याचे मार्गदर्शन तत्वे आपण वरीलप्रमाणे व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहिलेले आहेत. तरी मित्रांनो, तुम्हाला काही जवळपास अडचण असल्यास तुम्ही बिनधास्त विचारू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत बहुतांश लोकांनी फॉर्म भरलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला प्रतिज्ञापत्र हे करायचं आहे, शपथपत्र वर हे करायचं आहे. आणि कोणाचे मित्रांनो डॉक्युमेंट्स वयोश्री योजनेसाठी आजी आजोबाचे नसेल तर त्यांनी मित्रांनो काढून घ्यावे. आणि अर्जासाठी मित्रांनो आपल्याला पाहू अंगणवाडी सेविकाकडे स्थलांतर करणार आहेत का मोबाईलमधूनच आपल्याला हे करायचं आहे, तर पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मित्रांनो कशा पद्धतीने वाटला आम्हाला नक्की कळवा आणि नक्कीच व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.